मंडळी, काही दिवसांपूर्वी संभाजीनगर जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली होती. महिला कीर्तनकार संगीताताई पवार यांची दगडाने ठेचून हत्या करण्यात आल्याची भयानक घटना संभाजीनगरमधील वैजापूर तालुक्यामध्ये घडली होती. त्यानंतर त्यांच्या वडिलांनी पोलिसांमध्ये ही हत्या जमिनीच्या वादातून झाली असल्याचा संशय व्यक्त करत तक्रार दाखल केली होती. पण पोलिसांच्या तपासामध्ये या हत्येचे दुसऱ्या राज्यातील कनेक्शन समोर आले आहे. पण नेमकं प्रकरण काय आहे? महिला कीर्तनकार संगीताताई पवार यांची हत्या का करण्यात आली आणि या हत्येचे महाराष्ट्राबाहेरील कनेक्शन काय आहे? संपूर्ण माहिती, संपूर्ण प्रकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. मंडळी, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वैजापूर नावाचा तालुका आहे. या तालुक्यामध्ये चिंचडगाव नावाचं एक गाव आहे. या गावामध्ये एका महिला कीर्तनकाराची हत्या झाल्याची धक्कादायक घटना घडली होती. एका महिला कीर्तनकाराची दगडाने ठेचून हत्या करण्यात आल्याने सगळीकडे खळबळ उडाली होती. आता मात्र संभाजीनगर पोलिसांनी या हत्या प्रकरणामध्ये दोन आरोपींना अटक केली आहे. चोरीच्या उद्देशाने गेलेल्या आरोपींनी महिला कीर्तनकाराची हत्या केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. दुसऱ्या राज्यातून कामासाठी काही मजूर संभाजीनगरला आले होते. त्यांच्या जवळील पैसे संपले, कामही मिळेनासे झाले. त्यानंतर त्यांनी चोरी करण्याचा निर्णय घेतला. आरोपी मंदिरामध्ये चोरी करण्याच्या उद्देशाने गेले होते. मात्र या दरम्यान त्यांनी कीर्तनकार महिलेची हत्या केली असल्याचे पोलीस तपासामधून उघड झाले आहे. या प्रकरणी दोन परप्रांतीय आरोपींना अटक करण्यात आली आहे. हरिभक्त परायण संगीता महाराज पवार या चिंचड गावामधील आश्रमामध्ये असताना अज्ञात मारेकऱ्यांनी त्यांची दगडाने ठेचून हत्या केल्याची घटना शुक्रवारी घडली होती. त्यांच्या हत्येचे कारण कुणालाच माहीत नव्हते. संगीताताईंची दगडाने ठेचून हत्या केल्यात आल्यानंतर आरोपी पसार झाले होते. त्यानंतर थोड्या वेळाने मोहटादेवी मंदिराचे पुजारी शिवाजी चौधरी महाराज आश्रम परिसरामध्ये आले आणि आले असता त्यांना आश्रमाचे कुलूप आणि गेट तोडला असल्याचे दिसून आले. त्यानंतर ते लगबगीने आश्रमामध्ये आले. पुढे बघतात तर काय, संगीताताई रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेल्या दिसल्या. त्यांनी लगेचच पोलिसांना फोन केला आणि घटनास्थळी येण्याची विनंती केली. घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांची टीम श्वान पथकासह तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. तपासाला सुरुवात झाली. हत्येचे कारण माहीत नसल्याने प्रकरणाच्या तपासाला दिशा मिळत नव्हती. एका महिला कीर्तनकाराची हत्या कुणी व कशासाठी करेल असा एक प्रश्न उपस्थित केला जात होता. त्यानंतर खून झालेल्या महिला कीर्तनकाराचे वडील अण्णासाहेब पवार समोर आले. त्यांनी संगीता पवार यांचा खून हा जमिनीच्या वादातून झाला असल्याचा आरोप केला होता. 14 एप्रिल रोजी संगीता ताईंनी विरगाव पोलीस ठाण्यामध्ये आपले शेजारी असलेल्या चौधरी कुटुंबाविरोधात तक्रार दिली होती. त्यात त्यांनी आपल्या जीवाला धोका असल्याचे देखील सांगितले होते. त्यामुळे पोलिसांनी या दृष्टीने तपास सुरू ठेवला.
तपासादरम्यान 4 संशयित आरोपींना देखील अटक करण्यात आली होती. मात्र पोलिसांना हे प्रकरण दिसते तेवढे सरळ नाही याचा अंदाज आलेला होता. त्यामुळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस अधिकारी देखील स्वतः लक्ष घालून या प्रकरणामध्ये तपास करत होते. शेवटी पोलिसांच्या तपासाला यश आले आणि या घटनेचा उलगडा झाला आणि 2 परप्रांतीय कामगारांना या खून प्रकरणामध्ये अटक करण्यात आली आहे. दोन्ही आरोपी दुसऱ्या राज्यामधून संभाजीनगर शहरामध्ये कामाच्या उद्देशाने आले होते. यावेळी त्यांच्याजवळील सगळे पैसे संपले, अडचणी निर्माण झाल्या, आर्थिक अडचणी निर्माण होऊ लागल्या, कर्जबाजारी झाले. त्यानंतर त्यांनी चोरी करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी चिंचडगाव परिसरामधील एका मंदिरात चोरी करण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी संगीताताई पवार तिथे उपस्थित असल्यामुळे त्यांचा खून केला. जेव्हा या प्रकरणामुळे सगळीकडे खळबळ उडाली तेव्हा एक आरोपी दुसऱ्या राज्यामध्ये पळून गेला, तर दुसरा शहरामधील एका ठिकाणी लपून बसला होता. पोलिसांनी त्यांचे लोकेशन काढले आणि दोघांनाही बेड्या ठोकल्या. त्यापैकी एकाला मध्य प्रदेशातून तर दुसऱ्याला वैजापूरमधून अटक करण्यात आली आहे. त्यांनी चोरी दरम्यान पळवलेले मंदिरातील देवीचे दागिने आणि दानपेटी पोलिसांनी जप्त केली आहे. पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू आहे. पण एका कीर्तनकारासोबत अशा प्रकारची धक्कादायक घटना घडल्याने परिसरातून आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. संगीताताई गेल्या 15 ते 20 वर्षापासून धार्मिक कार्यामध्ये सक्रिय होत्या, कीर्तन प्रवचन करत होत्या. त्यामुळे सगळीकडून हळहळ व्यक्त केली जात आहे. असो, तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी महाराष्ट्र कट्टाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.